नमस्कार, मी प्रतिभा. माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. नेहमीप्रमाणेच वेगळा विषय आहे. आजच्या ज्या सासू झालेल्या आहेत त्यांना त्यांचे मनातले विचार फार वेगळे आहेत. या सासूबाई वेगळ्याच गटाच्या सापडलेल्या आहेत. त्यांना त्यांच्या सासूबाईंचा ताल आणि आजच्या सुनेचा ताल याला सामोरे जावं लागत आहेत. लताबाईची सून दिवाळीला माहेरी गेलेली होती. घरात एकटेच असल्याने विचारांचे काहूर सुरू झाले होते. मी सून होते तेव्हा प्रत्येक गोष्ट सासूबाईंना विचारून करावी लागायची. कोणती भाजी करायची, त्याचे काढलेले वाटण त्यांना दाखवावं लागायचे. सर्व काही त्यामध्ये आलेच. साड्यासुद्धा सासूबाईच आणत असत, त्याच पसंत करायच्या. त्यातही मुलीला वेगळी साडी आणत असत. तरीही काही बोलायची सोय नव्हती. शिक्षण शिकायची खूप इच्छा होती. 75% मार्क होते 12वीला, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. माहेरच्या पाहुण्यांचा कधी मर्जीप्रमाणे पाहुणचार करता आला नाही. मला सून आली. नवीन सूनबाई नोकरी करणारी होती. म्हणजे आम्ही तिला पाहायला गेलो तेव्हा तिने सांगितले, मी नोकरी करणार आहे, मी किचनमध्ये जास्त वेळ थांबणार नाही, घरची फारशी मला कामे येत नाहीत. तिने सगळं कबूलच करून घेतलं म्हणा ना. परंतु तेव्हा वाटलं आपण खूप त्रास काढला, आपल्यावर जे बितलं ते सुनेवर नको, म्हणून आम्ही कबूल झालो. माझी सासू मला बघायला आली तेव्हा तिने मला विचारलं, स्वयंपाक येतो का? मी माझ्या सुनेला विचारलं का केलेला स्वयंपाक खाता येतो का? फारच बदल झाला. सगळ्या बदलांना सामोरी जात आहे आजची सासू, कारण तिला कुटुंब टिकवायचे आहे. घरात रोज भांडण करूनही काही उपयोग नाही. सून कमावते आहे, हुशार आहे. काही गोष्टी आपल्याला विचाराव्या असं वाटतं पण नाही विचारत, तरी शांतच बसावं लागतं. स्वयंपाकाचा कंटाळा, बाहेर खायचा अनाठाई खर्च, पै पाहुण्यांचं काही करायचं नाही तरी मौनच राहावं लागतं. स्वतःची तिला गाडी आहे, स्वतःची शॉपिंग स्वतः करते. आईला साडी आणते पण मला नाही आणत. मी आणलेले रंग तुम्हाला नाही आवडायचे म्हणते. आपण सासूबाईंची किती सेवा केली, आज आपली कोण करणार आहे? सगळ्याच मर्यादा संपलेल्या आहेत. घर शांत आहे म्हणून आठवलं हे सगळं. सासू आणि सून यामधील सँडविच झाले आहे मी, तरी पण मी हटके सासू आहे याचा मला अभिमान.